जसं तू हा चीनमधला अनुभव सांगितलास, तसं कोलंबिया विद्यापीठामधूनही अमेरिकेच्या तुझ्या कलेची जी दखल घेतली गेली त्याबद्दल आम्हाला सांग.
माझ्याकडे रँडल लॉ नावाचा एक अमेरिकन विद्यार्थी आला. त्यांनी ASI office जे औरंगाबादचं आहे त्या ठिकाणी माझं काम बघितलं आणि मला त्यांनी एकच प्रश्न विचारला की तू जे काम करतो ना आणि जे लोकांपर्यंत जातं त्याच्यापेक्षा तू स्वतःसाठी जे काम करत असेल ते मला दाखव. त्यांनी 3 फोटोग्राफ मागितले. मला म्हटलं की हा दे. म्हटलं नाही, हा माझ्या देशाचा वारसा असलेला छायाचित्र आहे, याचे कॉपीराईट आमच्या देशाचे, मी तुला असा नाही देणार. तू आर्किओलॉजीला मी पाठवतो, आर्किओलॉजी तुझी योग्यता बघेल आणि त्यांना वाटलं तर ते देतील, नाही तर मग ड्रॉप विषय. मग आर्किओलॉजीमध्ये इथे सुप्रिटेंडंट होते प्रभाकरण म्हणून, त्यांनी त्याची शहानिशा केली आणि त्याला ते फोटोग्राफ दिले. मग 3-4 महिने विशेष काही मुवमेंट माझ्याकडे नव्हती आणि त्या मुवमेंट नसल्यानंतर एक मेल आला पहाटे 3:30-4 वाजता. जेव्हा मी उघडल्यावर लक्षात आलं की तुम्ही आमच्याकरता काम कराल का वगैरे. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, सोडून दिलं. परत एक आठवडाभराने मेल आला की तुम्ही आमच्याकरता काम करा. मी म्हटलं मी काम करतो, परंतु नेमकं तुमचं जे काही काम आहे ते मला तुम्ही समजून सांगायचं आधी, मग मी तुमचं काम करेन. 2009मध्ये 2 अमेरिकन माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आलेलो आहोत, आम्ही 3 दिवस तुमची मुलाखत घेणार आहे, आम्ही जे प्रश्न विचारू त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही आम्हाला द्यायची, संपला विषय ना. 2 दिवस त्यांनी तांत्रिक विषयावरती प्रश्न विचारले ज्याचा फोटोग्राफीशी, चित्रकलेशी काही संबंध नाही. तिसऱ्या दिवशी 12 वाजता मला राहवलं नाही आणि मी त्यांना म्हटलं की हे बघा, मी ज्या विषयामध्ये एक्सपर्ट आहे त्या विषयातले तुम्ही जर प्रश्न विचारले तर आपल्या दोघांशी संवाद साधणं मला सोयीचं होईल, मलाही अंदाज येईल की तुमच्याकडे काय ज्ञान आहे म्हणून. ते म्हणे नाही, आमची प्रश्न विचारण्याची पद्धत आहे, या प्रश्नामध्ये तुम्ही पास झाले तर आम्ही तुम्हाला काम देऊ, अन्यथा नाही. म्हटलं ठीक. संध्याकाळी 4 वाजले, ते दोघं अमेरिकन उभे राहिले आणि सांगितलं की तुम्ही सिलेक्ट झाला. मी म्हटलं अरे मी काय करतोय काही विचारलं नाही, अवांतर प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही मला सिलेक्ट कसे करू शकतात? त्यांनी खूप छान उत्तर दिलं, तुमचा सगळा अभ्यास अमेरिकेतून निघताना आमचा झालेला आहे, आता फक्त माणूस म्हणून तुम्ही काय करू शकतात आणि अडचणीला उत्तर देण्याच्या क्षमता तुमच्याकडे आहेत का,
एवढंच बघायला हवं.
आणि मग त्यांनी काम दिलं. आणि आनंदाची गोष्ट अशी की भलं मोठं 400 पानांचं पुस्तक 2015मध्ये पब्लिश झालं आणि ते माझ्यापर्यंत आलं.
प्रसिद्ध
तर मी जे काही काम केलं ते त्याच्यामध्ये आहे.
ते त्या पुस्तकामध्ये आलं. मला वाटतं आपल्याला प्रसादने काय काय सांगितलं, तर मला असं दिसलं की त्यानं आपलीच चित्राकडे पाहायची दृष्टी बदलायचा एक प्रयत्न केला. तो बघा सतत तुमच्याबरोबर माझ्याबरोबर गप्पा मारताना म्हणत होता की त्या व्यक्तिरेखा त्याच्याशी बोलत होत्या, तो पाहत होता असं तो कधीच बोलत नव्हता. आणि कसं पाहायचं याचं शिक्षण काय असतं ना, आपण सगळेजण आपल्या डोळ्यांवरती गोष्टी पडत असतात, पण आपण पाहत असतो असं नाही.
पाहतच.
आणि आपण जेव्हा पाहत असतो तेव्हा आपण न्याहाळत असतो असं नाही. आणि न्याहाळत जरी असलो तरी एकचित्त होऊन न्याहाळत असतो असं तर अजिबात नाही.
वा वा वा
तेव्हा पाहण्याच्या सुद्धा काय काय कला असतील त्या लक्षात घेणं आणि तरच त्यातली सूक्ष्मता आपल्या लक्षात येईल. ती सूक्ष्मता त्याने आपल्याला कशी दाखवली, अशी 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 दाखवली. तर सूक्ष्मता जेव्हा लक्षात येते तेव्हाच संवाद लक्षात येतो. आणि मला एक खूप छान शिकायला मिळालं जे तुम्हालाही जाणवलं असणार. मी आत्तापर्यंत छिन्नीचे घाव ऐकले होते, पण मी छिन्नीचं गाणं कधी ऐकलं नव्हतं.
वा.
प्रसादने आपल्याला सांगितलं की छिन्नीचे घाव नसतातच, ते गाणं असतं. म्हणजे जसं मायकेल अँजेलोने सांगितलं होतं एकदा की दगडामध्ये शिल्प असतंच, मी फक्त त्यातला अननेसेसरी भाग काढून टाकतो.
असतंच.
तर ते जे अजिंठ्याचे शिल्पकार असणार त्यांना सुद्धा मायकेल अँजेलो प्रमाणे नक्की दिसत असणार की आतमधला बुद्धांचा तो शांत ध्यानमग्न भाव काय आणि कसा असणार आहे.
हो हो,
आणि म्हणून त्यांनी त्यातले फक्त निरर्थक भाग निरर्थकाला जोजवले <laughs> आणि अर्थाला बाहेर काढलं.
बरोबर. वा वा
आणि एक तू शब्द वापरला होतास गप्पांच्या सुरुवातीला, तो शब्द होता ऐश्वर्य. हा खास आपल्या संस्कृतीचा शब्द आहे. ऐश्वर्य याचा अर्थ संपत्तीचा, धनाचा झगमगाट नव्हे. ऐश्वर्य याचा अर्थ असा आहे की ईश जिथे आहे ते, त्यामुळे जिथे ईश्वर आहे ते ऐश्वर्य आहे.
वा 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 वा.
आणि असं ऐश्वर्य आपल्या संस्कृतीमध्ये हजारो वर्ष नांदणारं, ते पुन्हा एकदा नव्यानं तुमच्या आणि माझ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या या कलाकाराला त्याच्या पुढच्या प्रवासासाठी आपण जोरदार शुभेच्छा देऊया.